मी- नाही मी या देशाचा मालक आहे तुम्ही सर्वंट आहात या- मी या देशाचा मालक आहे तुम्ही सर्वंट आहात होय मग मी मालक आहे
नीट बोला मी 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 शासकीय अधिकारी आहे. मी तुमच्याशी व्यवस्थित
मगाशी आम्ही चांगलंच बोलालतो
मी मालक आहे
बोलतोय मी तुमच्याशी
तुमच्याबरोबर
मी मालक आहे मग मी पण व्यवस्थित बोलावतो मगापासून तुम्हाला
व्यवस्थित बोलतोय
आम्ही पण मगाशी तुमच्याबरोबर व्यवस्थितच बोलालतो तुम्ही दमदाटी करायला
नाही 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 तुम्ही पण बोलू दाखवू नका तुम्ही आम्हाला
मी
लागलाय
तुम्ही दमदाटी कराल का
दमदाटी केला नाही
हा
तुम्ही दमदाटी कराल का बघा
दमदाटी मी करणारच नाही
तुम्ही काय मालक नाही आमचे हा
वीस वर्ष हेच करतोय
मी कायद्याने
हा
वीस वर्ष हेच करतोय
सांगणार माणूस आहे
कायद्यानं मग तुम्ही कायद्यानं सांगायचं तुम्ही बेकायदेशीर वागाय नाही आमच्या फोन बिनला हात कुठला लावताय तुम्ही
वीस वर्ष हेच करतोय आम्ही हा हात फोनला कसं लावू शकताय
बेकायदेशीर काम
शिवाजीला माधुरच्या
हा माधुरचोत आम्ही माधुरचोत आहे व्हय?
हा शिवाय शिवाय देताय शिवाय देताय शिवाय शिवाय कसं देताय शिवाय दिला
शिव्या दिला तुम्ही आता
कोण शिवाय देतोय
हो तुम्ही शिवाय दिला तुम्ही शिवाय दिला
दिला शिव्या दिला साहेब हा रेकॉर्ड
काय तर खोटं सांगू नको
मी ऐकू मी ऐकू आहे की आहे की आहे हा
आहे रेकॉर्ड आहे रेकॉर्ड आहे त्याचं आहे रेकॉर्ड असं माधुरचोत विदर्चोत म्हणजे काय तुम्ही आम्हाला शिकवा
वरती आली म्हणजे तुम्ही असं कसं बोलता तुम्ही
म्हणजे म्हणजे
लागलाय व्हय?
माधव तुम्ही शिवी दिला तुम्ही लक्षात घ्या
हे?
तुम्ही शिवी दिला हो.
शिवी दिला माधव म्हणून माधव म्हणून तुम्ही शिवी दिला
भारताचा नागरिक आहे पहिला आम्ही मालक आहे लक्षात ठेवा
माधुरचोत म्हणून शिव्या द्यायला लागलाय
ना नाही शिवी दिली तुम्ही
अजिबात अजिबात चालणार नाही असं.
नवीन आहे म्हणजे तुम्ही समजून घेतोय आम्ही त्याचा काय पण अर्थ करतोय
पाठीमागच्या अधिकारी आहेत ते आमच्याबरोबर काय झाले की नाही चर्चा करायची म्हणजे काय
बरं आम्ही इथं काय करायचो काय शांत उभा राहिलो होतो फक्त आम्ही
तुम्ही आंदोलन इथं गाड्या गोडा अडवायचं
अडवणार अड
कुठं अडवलं इकडं?
अडवणार
अडवलं कुठे कुठे काय
ऐका तुम्ही घ्या कंप्लेंट आमच्यावर कारवाई करा हा,
शिव्या द्यायची
तुम्ही आलो
घ्या
कोणा शेतकऱ्याला शिव्या
अडवलं
काय अडचण नाही.
द्यायची नाही
कुठे कुठं
मी इंटिमेशन मिळाल्यानंतर मी आलो नाही
करायचं तुम्ही अजिबात शिवीगाळ द्यायची नाही शिवीगाळ द्यायची
पण इथं आम्ही काय करतो फक्त थांबलोय मी
इंटिमेशन मिळाल्यानंतर आलो आहे तुम्हाला मी समजावून सांगायला आलोय.
होय
समजून माधुरचोत म्हणून समजून सांगाय नाही
अहो, माधुरचीत म्हणाले खरं
ए तुला काय बोललो मी
माधुरचीत
स- सरळ बोला साहेब
तुम्ही आदर्श बिदर्श काय बोललो नाही
म्हणला तुम्ही
म्हणला तुम्ही साहेब रेकॉर्ड आहे रेकॉर्ड आहे हा रेकॉर्ड आहे
म्हणला तुम्ही रेकॉर्ड मध्ये हा
हा रेकॉर्ड तुम्ही माझा फोन का काढून घेतला साहेब येस पब्लिक प्लेस आहे कुठेही करता येत आहे कोर्ट
ते रेकॉर्ड दाखवूया की
नाही ऑफिसमध्ये सुद्धा करता येते ऑफिसमध्ये सुद्धा करता येते ऑफिसमध्ये सुद्धा करता येते
सोडून कोर्ट सोडून सगळीकडे करता येते संसदेत चालू आहे
असं करत
कोर्टाचा आदेश आहे
विधानसभेत विधानसभेत हे चालू आहे नाही साहेबांनी जरा सांगा व्यक्ती बोलायला कसं पण बोलायला
का हो, तुम्ही काय करता
माधुरचोत म्हणते ते
माझं शोध म्हणतो
यांनी काय करता शूटिंग यांनी काय शूटिंग करायचं
आम्हाला माधुरचोत म्हणाला
हेच करायला करा की
आम्ही करणार ना
करू द्यात करा करा काय अडचण करायला अडचण नाही आम्हाला पण खरा आमचा फोन काढून घ्यायचा नाही
शूटिंग तुम्ही करा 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 अडचण नाही, करा शूटिंग करा काही अडचण नाही तुम्ही सगळ्यासमोर फोन काढून घ्यायचं नाही
अहो तुम्हाला
ही पद्धत बरोबर नाही
फोनचा मालक मी आहे
मी काय सांगायला लागलोय की तुम्हाला तुम्ही आंदोलन करायचं तुम्हाला जे अधिकार आहे त्या
तुम्ही नवीन आहे जरा माहिती घेऊन सगळ्या गोष्टी करा
आम्ही ते करतो आम्ही
अधिकारावर करा
तेच चालू आहे.
काय अडचण नाही, तेच चालू आहे अडवणार
परंतु तुम्ही गाड्या घोडा अडवायचं जे काम आहे ते करू नका
अहो, कुठे अडवलं इकडे इथं आम्ही?
हा.
तुम्ही मी तेच सांगायला लागलो तुम्हाला.
नाही अडवणार पण ऐका अडवणार पण तुम्ही.